नमस्कार मराठी मंडळी, uddhav Thackeray पागल हो गये है. सत्ता गेल्याने काय बोलावं हेच त्यांना कळत नाही, तर कोणी केली टीका याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राम मंदिर ही काही भाजपची प्रॉपर्टी नाही, अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली होती. ठाकरेंच्या या टीकेचा भाजप नेत्यांनी समाचार घेतलाय. uddhav Thackeray पागल हो गये है. उद्धव ठाकरे सोडल्यास राम मंदिर कोण बांधतं हे संपूर्ण जग जाणून आहे. भाजपची सत्ता आल्यावरच राम मंदिराचं काम सुरू झालं. उद्धव ठाकरे यांची सत्ता गेली आहे, त्यामुळे त्यांना काय बोलावं हेच कळत नाही. त्यांना काय अक्कल आहे? राम ही भाजपची प्रॉपर्टी नाही, राम देव आहे, ती सर्वांचीच प्रॉपर्टी आहे. जनता काँग्रेस आघाडीसोबत नाही. उद्धव ठाकरे यांना विकृत बोलायला काहीच हरकत नाही. उद्धव ठाकरे यांच्यासोबत जनता नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा एकही खासदार निवडून येणार नाही, अशी खोचक आणि जोरदार टीका भाजप नेते तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंवर केली. वांद्रे येथील एका कार्यक्रमात प्रसिद्ध अभिनेत्री आणि खासदार हेमा मालिनी यांना अटल बिहारी वाजपेयी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. नारायण राणे यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमानंतर मीडियाशी संवाद साधताना नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला चढवला. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.